नमस्कार. ललित लेखन शीर्षक आहे kavitechya_Zadacha_Pravas. शब्दांचे पक्षी येऊन बसतात भावनांनी लदबदलेल्या वाक्यांच्या फांदीवर, तेव्हा सुरू झालेला असतो कवितेचा किलबिलाट पानापानांच्या आडून. मुळांसहित सगळ्या झाडाचे कान अधीर होऊन जातील काही क्षणातच. स्तब्ध होऊन आकाशही विसावेल क्षणभर ढगांसहित. हळूहळू उतरत जाईल कविता कागदावर, मेघातून झिमझिम बरसणाऱ्या पावसाच्या थेंबाप्रमाणे. हिरवे हिरवे कोंब फुटतील शब्दांना. मनाच्या मातीतून वर येण्यासाठी संघर्ष करावा लागेल मातीशीच. अंगातले सारे बळ एकवटून वाट काढत वर यावे लागेल मातीच्या कुशीतून आकाशाच्या शोधात, अन तितकेच खोल जात मुळांनाही भेदावे लागेल वर्षानुवर्ष अंधाराच्या गर्तेत घेऊन जाणाऱ्या बुरसटलेल्या विचारांच्या खडकांचे कठीण कातळ. वर्षानुवर्ष अंधाराच्या गर्तेत घेऊन जाणाऱ्या बुरसटलेल्या विचारांच्या खडकांचे कठीण कातळ, अंतरातल्या कडेकपारीतून वाहणाऱ्या झऱ्याचा खळखळाट. अंतरातल्या कडेकपारीतून वाहणाऱ्या झऱ्याचा खळखळाट गच्च डोळे मिटून ऐकताना बेभान होऊन उधळणाऱ्या वाऱ्यासारखे सोडून देत स्वतःला शब्द उसळत असतात. खळखळ करून काळ्या कुळकुळीत खडकांमध्ये उंचावरून पडणाऱ्या शुभ्र पांढऱ्या तुषारांवर सकाळच्या सोनेरी उन्हाची तिरीप पडावी अन उलगडून स्पष्ट व्हावे कवितेतील शब्दांचे गूढ आणि गहन अर्थ, तेव्हाच उतरावे कवितेने अलगद कागदावर. तेव्हाच उतरावे कवितेने अलगद कागदावर. तरीही प्रवाहीपणाचा ओंडका रेंगाळू देत नाही शब्दांना कधीच अव्यक्त पाणथळाच्या काठाशी. कुठलंही अनामिक नातं सांगून एकमेकांना बिलगत नाहीत कागदावरील समांतर रेघांच्या वेली. कुठलंही अनामिक नातं सांगून बिलगत नाहीत समांतर रेषांच्या वेली.
याच वेलीवर बहरून उलगडलेली असतात गुच्छागुच्छातून अक्षरांच्या आकारांची इवलाली गंध भरलेली टवटवीत फुलांची मने. मुक्तपणे व्यक्त होऊन द्यावं त्यांना रंगगंधाच्या विविध छटांमधून. मुक्तपणे व्यक्त होऊन द्यावं त्यांना रंगगंधांच्या विविध छटांमधून. बाजूला समासही उभा असतो तटस्थ, तिऱ्हाईत होऊन निहाळत असतो मुक्त छंदातील कवितेच्या परिच्छेदाचा हिरवागार विस्तीर्ण पसरलेला प्रदेश. जंगलातील विशालकाय चिंचेच्या झाडावर स्वतःला उलटे टांगून घेतलेल्या वटवाघळासारख्या लटकून असलेल्या आठवणी सतत गलका करत असतात, फडफड करत असतात. संवेदनांच्या मुंग्यांनी अंतरात घेतलेला कडकडून चावा स्वस्थ बसू देत नाही मनाला जरासुद्धा. त्यालासुद्धा ठणक लागलेली असते शब्दांची. किती ठणकत राहावे शब्दांनी अविरतपणे. वेदनांनी संपूर्णपणे झोकून देत स्वतःला कवितेच्या खाईत लोटून द्यावे मागचा पुढचा कुठलाही विचार न करता. चक्क ऋतूंच्या साक्षीने स्वरांनीच दाटून यावे गळ्याभोवती अन वाऱ्यातून वाहत यावे संगीत मन मोहून टाकणारे. कल्पनांनीच विहार करावा झोके घेत संगनमताने वास्तवाच्या फांदीवरून. कल्पनांनीच विहार करावा झोके घेत संगनमताने वास्तवाच्या फांदीवरून. डोंगर माथ्यावर पडलेले पाणी झिरपत राहते पायथ्याला झऱ्या झऱ्यातून अन आकाराला यावे जसे तळे तसेच वास्तवाच्या डोंगरा एवढ्या अनुभवावरून प्रतिमाही साकारत राहतात कवितेच्या पानांपानांवर. कविता निर्मितीच्या प्रसव वेदनांनी गळून जाव्यात सर्व लौकिक प्रतिष्ठांच्या खोट्या पाकळ्या. कविता निर्मितीच्या प्रसव वेदनांनी गळून जाव्यात सर्व लौकिक प्रतिष्ठांच्या खोट्या पाकळ्या आणि मैलोन मैल प्रवास करून अंगातून त्राण गळून गेल्यासारख्या उरावा फक्त कल्पनांचा आणि विचारांचा प्रातिभिक कल्लोळ देहामध्ये. उरावा फक्त कल्पनांचा आणि विचारांचा प्रातिभिक कल्लोळ देहामध्ये. बुडून जावा यामध्येच आकंठ कवी. बुडून जावा यामध्येच आकंठ कवी. भावना मारून मारून शुष्क झालेल्या झाडाच्या फांद्यांना इच्छांचा लहरी वारा हेलकावे देतो आणि फांद्या एकमेकावर घासून अंतरीचा वणवा पेटतो. या वणव्यात एक एक करून कविता जळत असते रात्रभर.
आणि या वणव्यामध्ये एक एक करून कविता जळत असते. रात्रभर आग पेटतच राहते. उभे जंगल जळून कोळशांच्या काळ्याशार ढिगाऱ्यातून राख बाजूला सारताना अचानक चमकते काहीतरी आतून. बेभान होऊन आपण बाजूला सारावी ती राख आणि हाती लागावी उजळलेली दैदिप्यमान कविता, आगीत उजळून निघालेली लखलखीत सोन्यासारखी. भयान अंधारात अनुभवाच्या झाडावर राहून राहून चमकणाऱ्या नेत्रसुखद कल्पनेच्या काजव्यांनी पानापानात भरून ठेवलेला उजेड मिनमिन करत खुणावतोय, अंतरंगाला उजळून टाकतोय, लख्ख करतोय. त्या प्रकाशात मग दिसू लागते कविता स्पष्टपणे, आकार घेते, बहरून येते. असंख्य वेदनांनी विव्हळणारा कवी तेव्हा गाली स्मित करत विसरून जातो सर्व वेदनांना, विसरून जातो सर्व वेदनांना. धन्यवाद.